कुंभ राशी वेळ आपली आहे आता. कमाई दुप्पट होणार, मोठी चिंता मिटणार, खुशखबर मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी सध्याचा काळ अपार संधींनी परिपूर्ण आहे. तुम्ही खूप दिवसांपासून ज्या यशाची अपेक्षा करत होतात ते आता तुमच्या दाराशी येऊन ठेपले आहे. मेहनतीचे योग्य फळ मिळणार असून आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक, प्रेम, आरोग्य व आध्यात्मिक क्षेत्रात लक्षणीय बदल दिसून येतील. या काळात ग्रहांची अनुकूलता तुमच्यावर विशेष कृपा करणार आहे. 1. आर्थिक स्थिती, उत्पन्नात लक्षणीय वाढ, कमाई दुप्पट होणार. कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा काळ अत्यंत फलदायी ठरणार आहे. आर्थिक प्रवाहात अडथळे कमी होऊन तुमची कमाई लक्षणीयरित्या वाढेल. तुम्ही ज्या प्रकल्पांवर मेहनत घेत होतात त्याचे उत्तम परिणाम दिसून येतील. विशेषतः जे लोक व्यवसायात गुंतलेले आहेत त्यांना नवे व्यावसायिक करार मिळून उत्पन्नात दुप्पट वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठीही पगारवाढ, बोनस किंवा अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध होतील. महत्त्वाचे आर्थिक लाभ: जुनी गुंतवणूक परत येऊन चांगला नफा मिळेल. नवे उत्पन्नाचे स्रोत उघडतील. साईड बिझनेस सुरू करण्यास उत्तम वेळ. जमीन, मालमत्ता किंवा शेअर बाजारातून लाभ मिळण्याची शक्यता. व्यवसाय विस्तारण्याची योग्य वेळ असून नवीन प्रोजेक्ट्समध्ये यश मिळेल. कर्जमुक्त होण्याची संधी, जुनी आर्थिक संकटे दूर होतील. सल्ला: खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक गोष्टींवर खर्च टाळा. गुंतवणुकीसाठी योग्य सल्लागाराचा मार्गदर्शन घ्या. लॉटरी किंवा झटपट श्रीमंतीच्या मार्गांवर अवलंबून राहू नका. 2. करिअर व व्यवसाय, उत्तम संधी आणि प्रगतीचा काळ. कुंभ राशीच्या जातकांसाठी व्यावसायिक क्षेत्रात अमूल्य संधी प्राप्त होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हे दिवस जबाबदाऱ्या वाढवणारे असले तरी त्यातून तुम्हाला मान सन्मान मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर खुश होतील आणि प्रमोशनसाठी योग्य संधी प्राप्त होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. जुने थांबलेले व्यवहार पूर्ण होतील. नवीन गुंतवणूकदार आकर्षित होतील आणि व्यवसाय विस्ताराच्या दृष्टीने काही मोठे निर्णय घेता येतील. करिअरच्या क्षेत्रातील सकारात्मक बदल. नवीन प्रोजेक्ट्समध्ये सहभाग मिळून कौशल्य वाढेल. इंटरव्ह्यूत यश मिळून नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल. व्यवसायात नवे भागीदार मिळून कामाचा वेग वाढेल. सरकारी कामकाज किंवा कोर्ट प्रकरणांमध्ये यश मिळेल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवले तर अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळतील, ज्यातून भविष्यातील प्रगती होईल. सल्ला: टीमसोबत चांगले संबंध ठेवा, मतभेद टाळा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी संवाद कौशल्यावर काम करा. प्रामाणिकपणा आणि मेहनत हे यशाचे मुख्य सूत्र ठरतील. 3. प्रेम, नातेसंबंध व वैवाहिक जीवन, प्रेमळ क्षण आणि नवे नाते. कुंभ राशीच्या जातकांसाठी प्रेमसंबंधांमध्ये नवीन उभारी येईल. जर तुम्ही एकटे असाल तर एखाद्या विशेष व्यक्तीची ओळख होऊन नवे प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात.
आधीच नात्यात असलेल्यांसाठी हा काळ नवे रंग घेऊन येईल. एकमेकांशी संवाद वाढेल व नात्यातील गैरसमज दूर होतील. विवाहित व्यक्तींसाठी जोडीदाराशी सहवास सुखद व प्रेमळ राहील. प्रेम व नातेसंबंधातील सकारात्मक बदल. एकमेकांशी समजूतदारपणाने संवाद साधल्यास नात्यात गोडवा येईल. प्रिय व्यक्तीसोबत सहल किंवा डिनरची योजना यशस्वी ठरेल. विवाहासाठी योग्य जोडीदार शोधत असाल तर यश मिळण्याची शक्यता आहे. जुने मतभेद मिटून प्रेम अधिक घट्ट होईल. कुटुंबाच्या संमतीने प्रेमसंबंध विवाहात रूपांतरित होऊ शकतात. सल्ला: अहंकार टाळा, संवाद हेच नात्याचे बळ आहे. लहान गोष्टींवरून वाद घालू नका. जोडीदारासाठी थोडा वेळ काढा, गोड शब्द नात्यात मिठास घालतील. 4. कौटुंबिक जीवन, सुख, समाधान व आनंदाचे क्षण. कुटुंबातील वातावरण आनंददायी राहील. घरात एखादी शुभ घडामोड घडेल, जसे की नवीन सदस्याचे आगमन, विवाह किंवा एखाद्या मोठ्या यशाचे सेलिब्रेशन. भावंडांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. घरातले वडीलधारे व्यक्ती तुमच्यावर आशीर्वादाची सावली धरतील, ज्यामुळे मानसिक समाधान लाभेल. कौटुंबिक घडामोडी. कुटुंबासोबत वेळ घालवताना मानसिक आनंद मिळेल. संपत्तीशी संबंधित वाद मिटतील व समाधान मिळेल. घराच्या दुरुस्ती, नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदीची योजना पूर्ण होऊ शकते. लहान मुलांच्या प्रगतीने घरात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला मोठे यश मिळेल, ज्यामुळे आनंद द्विगुणित होईल. सल्ला: कुटुंबातील मतभेद सहिष्णुपणे सोडवा. वरिष्ठांचा सल्ला ऐकून पुढे पाऊल टाका. कौटुंबिक कार्यक्रमांत सक्रिय सहभाग घ्या. 5. आरोग्य, ऊर्जा, ताजेतवानेपणा आणि उत्तम स्वास्थ्य. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला राहील. आधीपासूनच काही त्रास होत असल्यास त्यात सुधारणा दिसेल. शारीरिक व मानसिक दोन्ही स्तरांवर तुम्ही ताजेतवाने व ऊर्जावान राहाल. मात्र आहार व व्यायामाकडे दुर्लक्ष केल्यास लहान सहान समस्या उद्भवू शकतात. आरोग्यविषयक मुद्दे. नियमित व्यायाम केल्याने शरीर सशक्त राहील. डोळे व पाचनक्रियेसंबंधित त्रासांना दुर्लक्ष करू नका. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान व योग उपयुक्त ठरतील. प्रवास करताना आवश्यक खबरदारी घ्या. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक आहार घ्या. सल्ला: झोपेची योग्य वेळ ठेवा, उशिरापर्यंत जागरण टाळा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा, सकारात्मकता अंगीकारा. वेळोवेळी आरोग्य तपासणी करणे उत्तम. 6. भाग्य, उपाय व शुभ संकेत. भाग्यदायक रंग निळा, जांभळा आणि राखाडी. भाग्यदायक अंक 4, 7 आणि 8. शुभ दिशा पश्चिम व उत्तर. शुभ दिवस मंगळवार व शनिवार. भाग्य वाढवण्यासाठी उपाय: प्रत्येक सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. शनिवारी गरिबांना अन्न दान करा. मंगळवारी हनुमानजीचे दर्शन घ्या. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून मनोकामना मांडा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळेल. यश, समाधान व नवी सुरुवात. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ संधी, यश व आर्थिक प्रगतीचा सुवर्णकाळ आहे. उत्पन्नात दुप्पट वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक चिंता दूर होतील आणि करिअरमध्येही उत्तम यश मिळेल. प्रेम व कौटुंबिक जीवन सुखद राहील आणि आरोग्यही उत्तम राहण्याची चिन्हे आहेत.
या काळात घेतलेले निर्णय भविष्यातील स्थैर्य व समाधानासाठी मोलाचे ठरतील. आता वेळ आहे आत्मविश्वासाने पुढे जाण्याची. तुमच्या मेहनतीचे फळ मिळणारच आहे. संधींचे स्वागत करा आणि आनंदाने जीवन जगा. तयार आहात का नवे यश मिळवण्यासाठी? तुमचा काळ उज्ज्वल आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.